नमस्कार मित्रांनो, माझी शेती यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका नवीन व्हरायटीवरती चर्चा करणार आहोत. आज आपण आलो होतो नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यामधील ओझर या गावामधील विशाल भाऊ यांच्याकडे आलो होतो. तर यांनी एका नवीन व्हरायटीची यावर्षी लागवड केलेली आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की Aryaman आणि 0108 या व्हरायटीमधील हा फरक बघितला होता. तर आज आपण या व्हिडिओमध्ये Saho आणि Aryaman या दोन्हीमधील फरक बघणार आहोत. तर इथे आपल्या जवळ मागच्या व्हिडिओ प्रमाणे आर्यमानचा प्लॉट तर नाहीये, पण आपण साहोच्या प्लॉटमध्ये आता उभो आहोत. तर साहोचा त्यांचा जवळपास एक कुडा झालेला आहे, तोडा झालेला आहे. आणि त्यानंतर आपण इथे विचारू का तुम्हाला आतापर्यंत काय अडचण आल्या आणि या व्हिडिओ मार्फत त्यांना मार्केटमध्ये तिचा पहिल्या तोड्याला कसा दर भेटला. मी असं ऐकलंय की या व्हरायटीला इतर व्हरायटींच्या तोडीत खूप चांगले दर मिळत आहेत. सर्व व्हरायट्यांपेक्षा या व्हरायटीचे जो टोमॅटो आहे त्याचा आकारामध्ये फरक आहे. ही टोमॅटो ही गोल आकार आहे. सर्वप्रथम मला तुम्ही तुमचं नाव आणि गाव, नंबर सांगा, मोबाईल नंबर द्या.
विशाल भास्कर पगार, गाव ओझर, मोबाईल नंबर 8308631745.
आज हा प्लॉट किती दिवसांचा झालेला आहे तुमचा?
65.
65. किती तारखेची लागवड आहे तुमची या प्लॉटची?
6 जुलै.
6 जुलै. तर काय वाटतं तुम्हाला या व्हरायटीबद्दल? तुम्हाला कुठून माहिती भेटली नवीन व्हरायटी लागवड?
नाही, लावून बघितली होती एक सरी मागच्या वर्षी, त्याच्यावरती ट्रायल झाली.
हां, ट्रायल झाली. मागच्या वर्षी काय चेंज दिसला तुम्हाला त्या व्हरायटीमध्ये?
त्याच्या जोडीला 15-17 होती, 15-17 झाली नाही, व्हायरसने गेली.
या वर्षी व्हायरसची काय अडचण?
नाही.
कुठेच नाही. आणि हिला मार्केटमध्ये कसा दर भेटतोय तुम्हाला?
काल Aryaman विकत होतं 311, 320, ही विकली 411.
हां, 411 म्हणजे जवळपास 100 रुपयाचा फरक आहे.
हा, 100 रुपये.
आणि हा रेटचा तफावत कंटिन्यू राहतो का?
हा राहतोच,
म्हणजे किती रेट कमी जास्त झाले तरी इतर व्हरायटीच्या तुलनेत हिचा रेट 100 प्लसच असतो.
100 प्लस जास्त राहतो.
अच्छा. आणि सुरुवातीपासून हिला तुम्ही बेसल डोसमध्ये काय वापरलं या व्हरायटी?
या व्हरायटीला बेसल डोसमध्ये यारा कॉम्प्लेक्स 10-26, सुपर फॉस्फेट आणि मॅग्नेशियम सल्फेट.
अच्छा. आणि सेंद्रियमध्ये शेणखत वगैरे वापरलं होतं काय?
नाही, शेणखत नाही टाकलं.
बरं. ही जमीन तरी मला तुमची असं चुनखड बघितल्यानंतर चुनखड वाटते.
चुनखडच आहे.
म्हणजे इथे टोमॅटो व्हायला खूप अडचण येते चुनखड जमिनीमध्ये. आपल्याला पण माहिती, ज्या जमिनीचा 7.5च्या वरती pH जातो ती पीक व्हायला आपल्याला फार अडचण येतात. प्लॉट पिवळे पडतात किंवा वाढच खुंटते. तर इथे सुंदर प्रकारे वाढ देखील झाली आणि ग्रीनरी तुम्ही बघू शकता आणि माल सेटिंग पण खूप चांगल्या पद्धतीने झालं आहे. तर तुम्ही याला सुरुवातीला ड्रेंचिंग वगैरे किती केलं होतं?
4 केलेले.
तर सुरुवातीला ड्रेंचिंगमध्ये काय वापरलेलं तुम्ही?
सुरुवातीला वेलन फॅक्सी आणि एलेटन त्याच्याच केलं.
अच्छा, लिक्विड खत 1448ची केली होती.
1448 मध्ये.
तर तुम्हाला फुटव्यांची काय अडचण आली होती की हिला?
मायक्रोरायझा. नाही काहीच, खूप फुटवे होते, आम्ही काढून टाकली तिची फुटवे.
फुटव्यांना म्हणजे हिचे मुळातच शारीरिकच फुटवे तिला, फुटव्यांसाठी प्रयत्न करावा नाही लागत.
जास्त आहे, जास्त फुटवे. नाही लागत.
अच्छा, आणि वाढच्या बाबतीत तुम्हाला काय वाटलं? ग्रोथ,
नाही, एकदम व्यवस्थित आहे, पहिल्यापासून आहे तसंच चालू आहे.
फुलं, फळं,
फळ पण भरपूर आहे, फुलं पण लागते त्याच्यात.
याला काही एक्स्ट्रा वेगळे प्रयोग केले होते का? तुमच्याकडे आर्यमानचा प्लॉट आहे का?
आहे ना.
मग त्या प्लॉटच्या आणि या प्लॉटमध्ये काही औषध फवारणी किंवा खतं वगैरे देताना काही चेंजेस?
नाही, काहीच नाही, सेम आहे.
सेम ट्रीटमेंट केली होती. मग त्याच्यात मालाची क्वांटिटी आणि याच्यात काही फरक दिसतोय तुम्हाला? तिकडे माल कमी जास्त?
क्वांटिटी मध्ये नाही राहणार फरक, फक्त रेट मध्ये फरक राहील.
हां, रेट बाकी ॲव्हरेजली माल दोन्हीकडे सारखाच निघेल.
दोन्हीकडे सेम निघणार.
अच्छा, आणि साईजला वगैरे?
साईज पण होऊ राहिले.
हो ना. तर आपण अशा पद्धतीने बघितले, यांना विचारल्यानंतर आपल्याला असं माहिती भेटली की या व्हरायटीला मुळातच पहिल्यापासून विगर आहे आणि हिची फुटव्यांची काहीच अडचण नाही. आता तुम्ही बघू शकता हिला साधारणतः बुडापासून माल आहे, बुडापासून तर वरपर्यंत मालच माल लागलेला दिसतोय आणि खूप चांगल्या पद्धतीने सेटिंग झालेली आहे. हिला कुठल्याही प्रकारच्या अन्नद्रव्यांची कमतरता दिसत नाहीये किंवा फुलकूच झालेली दिसत नाहीये. जितके काही फुलं निघाले त्या प्रत्येक फुलामधनं फळ बाहेर आलेलं आहे. आणि याला एक सेटिंग होण्याकरता काही स्प्रे केलेले आहेत की तुम्ही एक्स्ट्रा, किंवा तुम्हाला काही अडचण आली होती का फुल?
एक्स्ट्रा मध्ये नाही केलेले, डायमर वगैरे फवारले.
अच्छा, आणि म्हणजे वातावरण खराब झाल्यानंतर काही फुलगळ वगैरे असं पिवळा दांडा पडणं नाही ना?
नाही, काही नाही जाणवलं, नाही जाणवलं काही.
आणि फळ पिकल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांकडे अडचण येते का फळगळ होती की जास्त म्हणजे देठापासून?
हं? नाही, काहीच नाही, एक पण फळ नाही पडलं.
अजूनपर्यंत तरी यांच्याकडे काहीच फळ पडलेलं नाही दिसत आहे मित्रांनो. आपण देखील आलो या प्लॉटवरती बघितल्यानंतर आपल्याला कुठंच सरीमध्ये एक पण टोमॅटो पडेल दिसत नाहीये. तर खूप चांगल्या पद्धतीनं सुंदर असा प्लॉट बनवलेला आहे आणि आपण बघणार आहोत का या प्लॉटमधनं किती ॲव्हरेज बसेल, साधारणतः किती काडी लावलेली तुम्ही?
3000.
3000 काडीमध्ये तुमचं किती टार्गेट आहे? किती?
600-700 कॅरेट.
3000 काडीमध्ये 600 ते 700 कॅरेट म्हणजे खूप चांगले ॲव्हरेज प्रमाणे उत्पन्न इथं त्यांना मिळणार आहे. आणि जर टोमॅटोचे रेट कितीही कमी झाले, समजा 100 रुपये जरी इतर व्हरायटींचे रेट झाले तरी 100 प्लस असणार, म्हणजे कमीत कमी 200 रुपये तरी विकेल. आणि अशा या चालू वर्षी तर खूपच रेटच्या अडचणी, तर अशा रेटच्या अडचणीमध्ये आपण ही व्हरायटीची लागवड जर केली तर आपल्याला निश्चितच तिथे आपला झालेला खर्च आणि त्यातून प्लस काहीतरी आपल्याला बेनिफिट मिळेल. अशा व्हरायटींचं नियोजन केलं पाहिजे मित्रांनो. प्रत्येक वर्षी मार्केटमध्ये नवीन नवीन व्हरायटी येत असतात आणि दरवर्षीला शेतकरी वेगवेगळ्या व्हरायटींचे प्रयोग करत असतात, पण ज्या शेतकऱ्यांचा योग्य निर्णय आणि योग्य वेळी लागवड करणं टोमॅटोचं फार गरजेचं असतं आणि अशातच या शेतकऱ्यांनी योग्य वेळी टोमॅटोचा मार्केटचा अभ्यास करून जी टोमॅटोची व्हरायटी निवडून आणि योग्य टायमिंगला लागवड केल्यामुळे त्यांच्याकडे चांगलं उत्पादन देखील या ठिकाणी निघणार आहे. आत्ता पहिला तोडा झालेला होता, तर किती कॅरेट निघाले होते तुमचे?
पहिल्याच तोड्याला 21 जाळ्या निघाले.
म्हणजे 3000 झाडामध्ये पहिल्याच तोड्याला 21 कॅरेट हे निघालेलं आहे ॲव्हरेज. म्हणजे ॲव्हरेज पण खूप चांगल्या पद्धतीचं आहे आणि मालाची साईज पण खूप चांगली आहे आणि इथून पुढे पण देखील चांगलेच ॲव्हरेज राहणार आहे. तर तुम्ही याला साईजला वेगळे काही प्रयत्न केले का? काय लिक्विड खतं दिलेले आहेत?
काय 47 48 दिले. सुपर फॉस्फेटची निवळी आज दिली.
अच्छा, सुपर फॉस्फेटच्या निवडीचे तुम्हाला खूप चांगले बेनिफिट बघायला भेटतील.
हा, भेटते.
अच्छा, किती दिले एवढ्या याला?
40 किलो दिलं निवळी.
म्हणजे 3000 झाडांना सुपर फॉस्फेटची निवळी म्हणजे ड्रिपद्वारे दिली का?
हा, निवळी.
ड्रिपद्वारे त्यासोबत अजून काय घेतलं?
त्याच्याबरोबर सीविड घेतलंय, फुलविक घेतलंय आणि गुळ घेतलाय.
गुळ घेतला. सीविड, फुलविक आणि गुळ या तीन औषधांचे मिश्रण आणि त्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेट याची निवडी जर सोडली तर तुम्हाला देखील साईजला नक्कीच फरक दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हरायटीबद्दल अजून काही माहिती हवी असल्यास मला कमेंट नक्की करा आणि तुमच्याकडे नवीन दुसरी व्हरायटी असेल किंवा तिला मार्केटमध्ये वेगळा काही रेंजचा फरक दिसत असेल किंवा ॲव्हरेजमध्ये फरक दिसत असेल तर त्या व्हरायटीची नक्की कमेंटमध्ये माहिती द्या, आपण त्या विषयावरती चर्चा करू. आणि तुम्हाला काही वेगळे प्रश्न विचारायचे असतील तर ते देखील नक्की सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून दुसऱ्या व्हरायटीबद्दल माहिती घेऊ मित्रांनो. तर पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.